गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर इथं म्हसोबाची जत्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली. काल रात्रीपासून देवाला पाणी घालून गोड नैवेद्य दाखवून आज सकाळी शहापूर चौकातून चांदीच्या पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोल ताशा आणि म्हसोबाच्या नावानं चांग भलच्या गजरामध्ये यात्रेला सुरुवात झाली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शहापूर इथं म्हसोबा मंदिर हे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी दरवर्षी म्हसोबा यात्रा धूमधडाक्यात साजरी केली जाते. काल मध्यरात्रीपासून म्हसोबा देवाला पाणी घालून गोड नैवेद्य दाखवून यात्रेला सुरुवात झाली आहे. आज सकाळी म्हसोबा मंदिरपर्यंत चांदीच्या पालखीतून म्हसोबा देवाची पालखी काढण्यात आली. यावेळी ढोल ताशाच्या गजरामध्ये म्हसोबाच्या नावानं चांग भलचा जयघोष करत गुलालाची उधळण करत पालखी संपन्न झाली. त्यानंतर पालखी मंदिरात आल्यानंतर नैवेद्य आरती करून यात्रेला सुरुवात झाली. त्याचबरोबर म्हसोबा यात्रेनिमित्त खेळण्याचे स्टॉल्स, पाळण्याचे स्टॉल्स मोठ्या प्रमाणात लागले आहेत. म्हसोबा देवाची यात्रा या पंचक्रोशीत मानाची यात्रा मानली जाते. म्हसोबाच्या देवदर्शनासाठी आज यात्रेच्या मुख्य दिवशी म्हणजे मंगळवारी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. नारळ, गुलाल, हार याचे स्टॉल्स मोठ्या प्रमाणात सजले होते. बालचिमुकल्यांनी खेळणी घेण्यासाठी यात्रेमध्ये मोठी गर्दी केली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहापूर पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. शहापूरची म्हसोबाची जत्रा म्हणजे एक आनंदाचं पर्व मानलं जातं. म्हसोबा देवाकडं भक्तिभावानं जे नवस बोलले जातात ते नवस पूर्ण होतात. या सर्व कार्यक्रमाला शहापूरवासियांनी मोठी गर्दी केली होती. शहापूर देवस्थान समितीच्या वतीनं येणाऱ्या नागरिकांना प्रसाद, पाणी, भव्य मंडपाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर कुस्ती, बैलगाडा शर्यत, रिव्हर्स रिक्षा शर्यत, कलापथक, विविध कार्यक्रमांचं आयोजन शहापूर देवस्थान कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे. शहापूर पोलिसांनी जागोजागी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे.